Education does not mean to inject knowledge in the students, but to open the door of soul so that knowledge come out. शिक्षणाच्या ह्या ओळी आपल्याला शिक्षणाचा अर्थ सांगतात. या ओळींमध्ये असं सांगितलेलं आहे की शिक्षण म्हणजे मुलांमध्ये बाहेरून काहीतरी टाकणं नव्हे, तर मुलांमध्ये असलेल्या उपजत गुणांचा विकास करून त्यांना वाव देऊन त्या गुणांना बाहेर काढणे म्हणजे शिक्षण आहे. मित्रांनो, आपण बघत आहात, भारत देशामध्ये कितीतरी शाळा आहेत, कितीतरी विद्यालये आहेत, महाविद्यालये आहेत आणि या ठिकाणी करोडोच्या संख्येमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत असतात. पण आपल्याला पूर्वीपासून हा अधिकार होता का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. मित्रांनो, भारत देश प्राचीन काळामध्ये अनेक अनैतिक चालीरीतींमध्ये, रूढींमध्ये, अंधश्रद्धांमध्ये गुरफटलेला होता आणि म्हणूनच त्या काळी एका विशिष्ट वर्णाच्या लोकांनाच शिक्षण घेण्याचा अधिकार होता. बाकीच्या सर्वसामान्य जनतेला, तळागाळाच्या लोकांना शिक्षण घेण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. आणि हा अधिकार आपल्याला मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र आणि भारतभरामध्ये कित्येक महापुरुषांनी आपलं जीवन पणाला लावलं, त्यांनी सर्व प्रयत्न केले आणि आज आपण मोकळ्या पद्धतीने हवे त्या ठिकाणी, हवे त्या शाळेमध्ये, हवे त्या विद्यालयामध्ये शिक्षण प्राप्त करू शकतो. मित्रांनो, या महापुरुषांमध्ये संत तुकाराम महाराज असतील, संत कबीर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांचे खूप मोठे योगदान आहे. महाराष्ट्रामध्ये तर महापुरुषांची यादीच आहे खूप मोठी आणि या महापुरुषांनी महाराष्ट्रात समाज सुधारणेचा खूप मोठा वाटा यांनी उचललेला होता मित्रांनो. आणि म्हणूनच आपण महाराष्ट्राला फुले, शाहू आणि आंबेडकर यांचा महाराष्ट्र असं म्हणतो, कारण फुले, शाहू, आंबेडकरांनी आपलं संपूर्ण जीवन महाराष्ट्राच्या उद्धारासाठी, महाराष्ट्राच्या जनतेच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रातील लोकांच्या शिक्षणाच्या अधिकारासाठी त्यांनी आपलं जीवन पणाला लावलं आणि शेवटी महाराष्ट्राच्या लोकांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्याचं मोलाचं काम या महापुरुषांनी केलेलं आहे. मित्रांनो, या महापुरुषांच्या योगदानाबद्दल आपण त्यांचं नेहमी ऋणी राहिलं पाहिजे. आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण जे एवढ्या सोप्या आणि साध्या पद्धतीनं आज जे शिक्षण घेत आहोत, हे शिक्षण आपल्याला मिळवून देण्यासाठी या महापुरुषांनी आपला वेळ, पैसा, परिश्रम आणि आपलं संपूर्ण जीवन पणाला लावलेलं आहे. या गोष्टीची जाणीव आपल्या सगळ्यांना असायला पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संत महात्मे होऊन गेले. या मातीमध्ये या संत महात्म्यांचा जन्म झाला म्हणून या महाराष्ट्रात आपला जन्म झाला, याबद्दल आपण हमेशा नेहमी ऋणी राहिलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचा पाया रचलेला आहे. त्या काळी शिक्षण घेणं हे सर्वसामान्यांसाठी वर्जित होतं आणि म्हणूनच महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नी सावित्रीमाई फुले प्रथम त्यांना त्यांनी शिकवलं आणि त्यांनी त्यांना प्रोत्साहित केलं मुलींना शिकवण्यासाठी. आणि या दाम्पत्याने संपूर्ण महाराष्ट्रभर शाळा उघडल्या, तिथे मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रवलेली आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये मुलींच्या शिक्षणासाठी पहिली शाळा पुण्यामध्ये उघडली. त्या काळी रूढिवादी लोकांनी त्यांचा खूप विरोध केला. मित्रांनो, सावित्रीमाई फुले यांच्यावर शेणाचा, चिखलाचा आणि दगडांचा मारा केला जाई त्या काळी, कारण त्या मुलींना शिक्षण देत होत्या आणि मुलींना शिक्षण देणं हे खूप मोठं पाप आणि अनैतिक कार्य काही लोकांच्याद्वारे मानलं जायचं आणि म्हणून त्यांनी सावित्रीमाई फुलेंचा खूप जास्त विरोध केला. त्यांना दगड मारले, शेण मारलं, चिखल फेकून मारलेला होता. पण तरीसुद्धा त्यांनी हार पत्करली नाही आणि अविरत ते आपलं काम करत राहिल्या आणि त्याचीच आज परिणिती आपण बघत आहोत की लाखो करोडो महिला आज उच्च शिक्षण प्राप्त करून मोठमोठ्या हुद्द्यांवरती पोचलेल्या आहेत. कोणी सायंटिस्ट आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी पायलट आहेत. अशा मोठमोठ्या हुद्द्यावर आज महिला पोचल्या. यासाठी सावित्रीबाई फुले यांचं योगदान आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, क्रांतीज्योती फुले, ज्योतिबा फुले आपण ज्यांना म्हणतो, हे त्या काळचे खूप मोठे उद्योजक होते आणि ते उच्चवर्णीय समाजामध्ये जन्माला आलेले होते, माळी समाजामध्ये जन्माला आले होते. पण त्यांचं मन हमेशा व्यथित राही की सर्वसाधारण गरीब जनतेला शिक्षणाचा अधिकार मिळालेला नाही, तो मिळून आपण दिला पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी मनापासून प्रयत्न केले. आपली खूप मोठी संपत्ती त्यांनी या कार्यामध्ये लावलेली आहे. मित्रांनो, एकेकाळी महात्मा ज्योतिबा फुले हे टाटापेक्षाही जास्त श्रीमंत होते. असं सांगितलं जातं की इंग्रज काळामध्ये जेव्हा टाटांचं वार्षिक उत्पन्न वीस हजार असं होतं, तेव्हा फुलेंच्या कंपनीचं उत्पन्न एकवीस हजार होतं.
त्याचबरोबर त्यांचे अनेक उद्योगधंदे होते. बिल्डिंग बनवण्याचं काम त्यांची कंपनी करत होती, प्रेस कंपनी होती, छापखाने होते, त्यांच्याकडे वीस एकर शेती होती. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या उजव्या बाजूला उपस्थित असलेलं बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे कार्यालय आहे, इंग्रजकालीन ती खूप मोठी बलाढ्य अशी बिल् बिल्डिंग आहे, तिचं बांधकामसुद्धा फुले यांच्या कंपनीने केलेलं आहे. तर एवढे मोठे श्रीमंत असलेले फुले, त्यांनी आपलं संपूर्ण जीवन, आपलं संपूर्ण धन त्यांनी सर्वसाधारण जनतेच्या, पददलितांच्या आणि गरीब जनतेला शिकवण्यासाठी त्यांनी आपल्या या पैशाचा उपयोग केलेला आहे आणि म्हणूनच फुले आज अजरामर झालेले आहेत. मित्रांनो, त्यांना तत्कालीन रूढीवादी लोकांनी, अंधश्रद्धेत विळखून राहिलेल्या लोकांनी खूप त्रास दिला. त्यांच्यावर मारण्यासाठी लोक पाठवले, त्यांचं घर जाळण्याचा पण प्रयत्न केलेला होता, पण तरीसुद्धा या सगळ्या विरोधाचा विचार न करता त्यांनी जो ध्यास धरला होता की मी दलितांच्या लोक मु मुलांना शिकवेन, मुलींना शिकवेन, आणि तो ध्यास त्यांनी कधीही सोडला नाही. फुलेंच्या मृत्यूनंतर क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांनी मुलींच्या कित्येक शाळा उघडल्या, त्या चालवल्या, हॉस्टेल चालवले. त्याचबरोबर विधवा महिलांना जो छळ त्या काळी केला जायचा, त्यांच्या होणाऱ्या बाळाचा जीव घेतला जायचा, विहिरीमध्ये टाकलं जायचं, तर हा सुद्धा प्रकार त्यांनी थांबवला. मुलांना दत्तक घेण्याची प्रथा तेव्हापासूनच चालू झालेली आहे. शेवटी पुण्यामध्ये प्लेग पसरलेला असताना रुग्णांची सेवा करताना, रुग्णांना आपल्या खांद्यावर दवाखान्यापर्यंत ने नेण्याच्या कार्यामध्ये त्यांनासुद्धा प्लेगची बिमारी झाली आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं त्यामध्येच निधन झालेलं आहे. त्यांनी दत्तक घेतलेला एक मुलगा एका विधवेचा मुलगा होता आणि शेवटी शिकून तो एक डॉक्टर झाला. अशा पद्धतीने दत्तक प्रथा त्यांनी सुरू केली होती. तर रूढीवादी परंपरेतून समाजाला बाहेर काढण्यासाठी या महापुरुषांनी आपलं खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि अशा महापुरुषांचं आपण सदैव ऋणी राहिलं पाहिजे. मित्रांनो, आता आपण बघत आहात की ज्योतिबा फुले, महात्मा फुले हा जो चित्रपट प्रदर्शित होणार होता तो काही रूढीवादी लोकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे आणि तो सध्या प्रलंबित आहे. मित्रांनो, फुले दाम्पत्याला काही रूढीवादी अंध अंधश्रद्धेला पाळणाऱ्या लोकांनी त्या काळी खूप मोठ्या प्रमाणावर विरोध केला, ही उघड सत्य आहे. चित्रपटाचं प्रदर्शन लांबवल्याने किंवा चित्रपट थांबवल्याने हे सत्य मिटणारं नाही आहे. मित्रांनो, संपूर्ण सुशिक्षित लोकांना, आणि जाणकार लोकांना हे माहीत आहे की त्या काळी रूढीवादी लोकांनी, अंधश्रद्धेला चा चार खतपाणी घालणाऱ्या लोकांनी महापुरुषांचा खूप छळ केला. त्या काळी हे शिक्षण असो आणि अशा पद्धतीचे जुन्या परंपरांना बंद करण्याचे जे कार्य महापुरुषांनी केलेलं होतं, हे कार्य त्या काळी करणं म्हणजे खूप मोठं पाप या लोकांच्याद्वारे मानलं जायचं. पण आज हेच लोक ते उघड सत्य दाखवण्यास मनाई करत आहेत. पण मित्रांनो, आपण हा चित्रपट नक्कीच पाहायला पाहिजे, सहकुटुंब सहपरिवार पाहायला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि अशा कित्येक महापुरुषांनी आपलं जीवन आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी, आपल्या उत्कर्षासाठी त्यांनी पणाला लाव लावलेलं आहे. आणि त्यांच्या कार्याला जर आपल्याला ऋणी राहा ऋणी राहायचं असेल, त्याच्या कार्याचं फळ त्यांना द्यायचं असेल, तर आपण त्यांच्या कार्याची सराहना केली पाहिजे. त्याच्या त्यांच्यावर बनणारे हे जे सत्यावर आधारित चित्रपट आहेत हे आपण बघितले पाहिजेत आणि तरच आपण त्यांचं एक प्रकारे थोडं तरी ऋण पूर्ण करू असं मला वाटतं. मित्रांनो, फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचा होणारा विरोध खरंच हे अतिशय निंदनीय आणि अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण हे सुद्धा सत्य आहे की तत्कालीन जे रूढीवादी लोक होते त्यांचे काही वंशज, त्यांचे त्यांच्याच परंपरेला पुढे नेणारे काही लोक आजसुद्धा महाराष्ट्रात राहत आहेत. आपण शिक्षण घेऊनसुद्धा आपला जर बुद्धीचा विकास झालेला नसेल, जर आपल्याला हे कळत नसेल की ज्या सत्य घटना आहेत त्या आपण नेहमी स्वीकारल्या पाहिजे, ते सत्य काहीही असो, आणि त्या सत्याकडून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. इतिहास आपल्याला तेच सांगतो की भूतकाळामध्ये ज्या काही घटना, ज्या काही चुकीच्या घटना झालेल्या असतील, चुकीचे कार्य झालेले असतील, चुकीच्या चालीरीती परंपरा असतील, त्या परंपरांना आपण बंद केलं पाहिजे. आणि इतिहासातून हे शिकत असताना आपल्याला त्या रूढीवादी लोकांना लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांनी कोणत्या चुका केलेल्या आहेत, त्यांनी महापुरुषांना कशा प्रकारे छळलेलं आहे आणि हे हा छळ पुढे कधीही झाला नाही पाहिजे. आणि म्हणून हे आठवणीत ठेवण्यासाठी हे दाखवणं, हे लक्षात ठेवणं, हे वाचणं आणि हे सत्य जगासमोर आणून देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मी आशा करतो की आपण सर्वजण महात्मा ज्योतिबा फुले हा येणारा चित्रपट व त्याचबरोबर जय भीम पॅन्थर हा चित्रपट आपल्या परिवारासोबत जाऊन बघाल आणि त्याकडून त्यामध्ये जे काही दाखवलं असेल त्याच्याकडून आपल्याला जीवनावश् जीवनावश्यक असलेल्या गोष्टी तुम्ही अंगीकृत कराल आणि या महापुरुषांनी दाखवलेल्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न कराल आणि आपलं जीवन, आपल्या समाजाचं जीवन आणि एकूणच भारतीय लोकांचं जीवन हे सुखकर कराल, आनंददायी कराल आणि महापुरुषांना अपेक्षित असलेला भारत, महापुरुषांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र आपण निर्माण निर्माण करण्यामध्ये मदत कराल अशीच मी आशा बाळगतो आणि त्याचबरोबर माझे हे दोन शब्द संपवतो. धन्यवाद मित्रांनो.